मायबाप शेतकऱ्यांनो, नेहमी आपल्याला वाळीत टाकल्या जायचं, गृहीत धरलं जायचं, या शेतकऱ्यांची एकजूट नाही म्हणून यांना हिनवल्या जायचं, यांची एकजूट नाही म्हणून यांचे हाल आहे असं म्हटलं जायचं. परंतु यावेळेस मला कळतंय तसं इतिहासात पहिल्यांदा सरकारनं त्यांच्या आवडीच्या ग्राहकांना फाट्यावर मारत शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहेत. आणि हे सगळ्यात मोठं द्योतक आहे की शेतकऱ्यांची वोट बँक तयार झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि शेतकऱ्यांची वोट बँक कशी तयार झाली याचे पुरावे तुमच्या समोर ठेवतो आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिला पुरावा मला तुमच्या समोर ठेवायचा आहे. लोकसभा निवडणूक लागलेली होती, शेतकरी ओरडत होता, soybean ला भाव मागत होता, कापसाला भाव मागत होता आणि पीक विमा मागत होता, कर्जमाफी मागत होता, परंतु सरकार ऐकायला तयार नव्हतं. सरकार गेंड्याच्या कातडीचं झालं होतं. ज्या पद्धतीनं काँग्रेसनं छळलं त्या पद्धतीनं भाजपही छळायला लागलं होतं आणि soybean कापूस उत्पादकांनी एकजूट दाखवली आणि त्या एकजुटीमुळं महाराष्ट्रामध्ये तरी त्यांचे बावीसचा आकडा नऊ वर आला आणि बहुमतात असणारं भाजपचं सरकार अल्पमतात आलं. त्यांना दुसऱ्या कुबड्या घ्यावं लागल्या सरकार बनवण्यासाठी. आणि हे जर कोणाचं द्योतक असेल तर हे शेतकऱ्यांचं आहे. आणि याचा फायदा आता हा झालेला आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ग्राहकांचं हित जोपासणारं सरकार ऐन दिवाळीच्या सणाच्या तोंडावर खाद्यतेलाचं आयात शुल्क वाढवायला लागलंय. हे शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घ्यायला लागलंय, त्याच्यामुळं soybean चे भाव वाढायला लागलेत. दुसरं म्हणजे soybean उत्पादकांनी फटका दिला म्हणून soybean उत्पादकांच्या हमीभावानं पंधरा लाख टन देशामध्ये खरेदी करायचंय, त्यापैकी तेरा लाख टन ही soybean महाराष्ट्रामध्ये खरेदी केली जाणार आहे. हा पहिला पुरावा आहे मित्रांनो की शेतकऱ्यांची वोट बँक झाली, शेतकऱ्यांनी शेतीच्या मुद्द्यावर मतदान केलं. दुसरी वोट बँक तुम्हाला सांगतो, कांदा उत्पादकांसाठी सरकारनं म्हणजे चार मेला निर्णय घेतला होता, सात मेला कांदा बेल्टमध्ये मतदान होतो लोकसभेचं, परंतु कांदा उत्पादकांनी तरी सुद्धा फटका दिला आणि त्या ठिकाणी कांदा बेल्टमधले भाजपचे सगळे खासदारकीचे उमेदवार पराभूत झाले आणि विरोधकांचे उमेदवार निवडून आले. याचा अर्थ विरोधक काय लय धुतल्या तांदळाचे होते अशातला भाग नाही, परंतु सरकारच्या विरोधातला रोष शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिला. आणि आता निवडणूक विधानसभेची लागलेली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी कांद्याची निर्यात बंदी जी ठेवलेली उठवलेली होती, परंतु त्याच्यामध्ये काही पाचरा ठोकलेल्या होता, तर त्या पाचरा काढून टाकलेल्या आहेत, निर्यात शुल्क काढून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आता कांद्याला उठाव मिळेल आणि सरकार पडेल या भीतीनं किंवा शेतकरी कांदा उत्पादक विधानसभेमध्ये आपलं सरकार पाडेल या भीतीनं सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतरच तुम्हाला पुढचं सांग, दुसरा पुरावा दिला. तिसरा पुरावा सांगतो, तांदळावरची जी निर्यात बंदी म्हणजे त्या ठिकाणी आपण बघतो की तुकडा तांदळावर बंदी घातली होती, इतर ग्रेडच्या तांदळावर वीस टक्के निर्यात शुल्क लावलं होतं, बिगर बासमती तांदळावर निर्यात बंदी लादली होती. तर ते जे निर्यात बंदी होती किंवा निर्यात मूल्य होतं ते सरकारनं आता एन पी ए आपण ज्याला म्हणतो ते काढून टाकलेलं आहे.
आणि हे सुद्धा त्याचा तिसरा पुरावा आहे. चौथा पुरावा हा आहे की निर्यात म्हणजे चौथा पुरावा हा आहे की ऊसापासून इथेनॉल निर्मितीसाठी जे काय बंधनं घातले होते ते सगळे बंधनं सरकारनं उठवलेले आहेत. म्हणजेच काय की शेतकरी आपल्याला पराभूत करतो, शेतकरी सरकार आणू शकतो, शेतकरी सरकार पाडू शकतो, हे यातून सिद्ध झालेलं आहे. आणि पहिल्यांदा सरकारनं ग्राहकांना फाट्यावर मारलेलं आहे, पहिल्यांदा सरकारनं ग्राहकाचा विचार सोडलेला आहे आणि शेतकऱ्याचा विचार धरलेला आहे. हे कुणा दुसऱ्यामुळे झालेलं नाही, तर हे फक्त शेतकऱ्यांमुळे झालेलं आहे, तो एकजूट झाल्यामुळे झालेलं आहे. आणि आमच्यासारख्या आम्ही चिमणीची भूमिका त्याच्यामध्ये, आग तो लग गई थी लेकिन चिमनी बनके हमने एक एक बूंद आपके इस आगडोम जो होता याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमचं फुल न फुलाची पाकळी, खारीचा वाटा याच्यामध्ये आमचा सुद्धा आहे, युट्यूबर लोकांचा आहे, माझा आहे, शेतकरी नेत्यांचा आहे आणि सगळ्यात मोठं आम्हाला दाद देणाऱ्या ऐकणाऱ्या तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांचा आहे. असेच एकजूट राहा, मध्ये विभागलेले राहू नका, तुम्ही एकजूट राहा आणि तुमच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी मतदान करत राहा. सरकार झुकता है, झुकाने वाला चाहिए आणि ती शेतकऱ्यांमध्ये बात आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा. युट्यूबला हा व्हिडिओ बघत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, फेसबुकच्या लिंकवर क्लिक करा आणि त्या ठिकाणी आपलं पेज त्या ठिकाणी फॉलो करा. धन्यवाद.